नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती सभा प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन माहे नोव्हेंबर 2024साठी. या ठिकाणी सभा क्रमांक टाकून घ्यायचा आहे. शाळा, केंद्र, तालुका आणि जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. मागील व्हिडिओत आपण माहे ऑक्टोबरचे शाळा व्यवस्थापन समितीचे प्रोसेडिंग लेखन, इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, प्रोसेडिंग लेखन करताना या पद्धतीने आपण तारीख, विषय, ठराव क्रमांक, ठराव किंवा ठरावाचा तपशील आणि शेरा या मुद्द्यांचा आपण विचार करत असतो. या ठिकाणी मी 25 नोव्हेंबर 2024ला ही सभा घेतलेली आहे, म्हणून या ठिकाणी मी ती तारीख टाकून घेतलेली आहे. विषय आणि ठरावाचा तपशील या पद्धतीने आपण थोडक्यात लिहून घ्यायचा आहे. दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने आपल्याला थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. या ठिकाणी तपशील या पद्धतीने थोडक्यात लिहिलेला आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. या ठिकाणी पुढचा मी दुसरा विषय घेतलेला आहे. विषय क्रमांक 2, स्थलांतरित मुलांविषयी चर्चा करणे. या सभेमध्ये स्थलांतरित बालकांविषयी चर्चा करण्यात आलेली आहे. त्याचा तपशील या पद्धतीने मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्थलांतरित मुलांविषयी या सभेमध्ये सखोल अशी चर्चा करण्यात आली. बरेच परिवार आपल्या कुटुंबासह स्थलांतरित होतात. स्थलांतरित होण्यामागे विविध कारणे होऊ शकतात, जसे की पर्यावरणीय संकट, कुटुंबाचा तोडगा किंवा अन्य सामाजिक अडचणी आणि अडचण म्हणजेच आर्थिक अडचण. या कारणामुळे आपल्या गावातील बरेच लोक हे स्थलांतरित होत असतात. परंतु स्थलांतरित होत असताना त्यांच्यासोबत आपल्या शाळेतील मुलांना देखील नाईलाजास्तव आपल्यासोबत घेऊन जात असतात आणि या सर्वांमध्ये मुलं शिक्षणापासून दुरावतात आणि मुलांना या वयात शिक्षणाची आवश्यकता आहे, जेणेकरून त्यांना भविष्याची संधी मिळू शकते. आपल्या गावातील जी बालके पालकांसोबत स्थलांतरित होतात त्यांसाठी विशेष करून आपल्या शाळा व्यवस्थापन समितीमार्फत अशा पालकांना आव्हानित करायचे आहे की आपल्या पाल्यांना तुमचे नातेवाईक किंवा घरातील कोणी जवळचा असल्यास त्यांच्यासोबत राहू देण्याची सोय करावी. याबाबत आपणास आपल्या शाळा व्यवस्थापन समितीमार्फत पालकांना विनंती करायची आहे व शिक्षणाचे महत्त्व समजावून त्यांना मार्गदर्शन देखील करायचे आहे, असे या सभेत ठरवण्यात आले.
या ठिकाणी हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक टाकून घ्यायचा आहे. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, पालक मेळाव्याचे आयोजनाबाबत चर्चा करणे. महत्त्वाचा असा विषय आहे. या ठिकाणी तपशील या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. पालक मेळा हा एक उत्तम मार्ग आहे शालेय व्यवस्थेत सुधारणा आणण्यासाठी आणि मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी पालकांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करण्यासाठी. पालक मेळाव्याचे आयोजन हा शाळेतील शिक्षण व्यवस्थेतील एक महत्त्वाचा घटक आहे. पालक आणि शिक्षक यांच्यात संवाद साधून मुलांच्या शैक्षणिक आणि मानसिक विकासासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांची आखणी केली जाते. याच्या माध्यमातून शाळेतील मुलांच्या शिक्षणावर पालकांचा प्रभाव अधिक प्रभावी बनवता येतो. पालक मेळ्याचे आयोजन करताना काही महत्त्वाच्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत, ज्यामुळे पालकांचा सक्रिय सहभाग मिळवता येईल आणि मुलांचे शैक्षणिक आणि सामाजिक विकास उत्तमरित्या साधता येईल. असे आजच्या या सभेतून चर्चेतून सर्वानुमते ठरवण्यात आले व प्रत्येक मुलाच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेणे आणि त्यासंबंधी पालकांना मार्गदर्शन देणे, प्रत्येक पालकाची जी चिंता असते किंवा जी शंका असते ती ऐकून त्यावर योग्य उपाय शिक्षकांनी या समस्येवर विचारमंथन सुचवणे किंवा मार्गदर्शन करणे आवश्यक आहे, असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 4, भौतिक सुविधा बाबत चर्चा करणे. आजच्या या सभेत चर्चा करण्यात आली की शाळेतील भौतिक सुविधांचा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सर्वांगीण विकासावर महत्त्वाचा प्रभाव पडतो. खालील काही महत्त्वाच्या भौतिक सुविधांचा उल्लेख आजच्या या सभेत करण्यात आले, जसे की वर्गखोली, योग्य प्रकाश, हवेची वर्गात योग्य सोय, वर्तुळाकारमध्ये बसवणे आणि आरामदायक बेंचेस असणे आवश्यक आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला चांगले लिहिण्याचे आणि शिकण्याचे साधन असावे. शाळेत स्वच्छ आणि शुद्ध पाणी असावे. शाळेतील सर्व परिसर म्हणजेच वर्गखोली, शौचालय, गॅलरी इत्यादी स्वच्छ असावा. शाळेत सांडपाणी व्यवस्थापनही महत्त्वाचे आहे. खेळण्यासाठी योग्य आणि वाजवी आकाराचे मैदान असावे. शाळेत चांगली लायब्ररी असावी, जेथे विद्यार्थ्यांना विविध विषयावर पुस्तके आणि संदर्भ सामग्री मिळू शकते. विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाची ओळख करून देण्यासाठी संगणक प्रयोगशाळेची आवश्यकता आहे.
विद्यार्थ्यांसाठी पौष्टिक आहार आणि स्वच्छता यावर लक्ष ठेवणे. संगीत वाद्ये, नृत्यांचा मंच, रंगमंचांचे साहित्य या सर्व सुविधांचा समावेश असावे. शाळेतील या भौतिक सुविधांचा दर्जा आणि गुणवत्ता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या सर्व बाबी व यांची उपलब्धता कुठून व कशा प्रकारे करता येईल याबाबत देखील चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचे आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 5. या ठिकाणी आंतरशालेय विविध स्पर्धांचे आयोजन करणे. आपल्या शाळेत विविध स्पर्धांचे आयोजन करणे हा देखील एक महत्त्वाचा विषय आहे आणि तो मी नोव्हेंबर महिन्यामध्ये हा विषय महत्त्वाचा म्हणून घेतलेला आहे. शाळेत विविध स्पर्धांचे आयोजन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे आहे. या स्पर्धामुळे विद्यार्थ्यांना आपले गुणदर्शन करण्याची, आपला आत्मविश्वास वाढवण्याची आणि वेगवेगळ्या कौशल्यांमध्ये सुधारणा करण्याची संधी मिळते. यावेळेस काही लोकप्रिय शालेय स्पर्धा आणि त्यांचे महत्त्व अध्यक्ष यांनी सांगितले, जसे की वाचन स्पर्धा, लेखन स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गायन आणि नृत्य स्पर्धा, विज्ञान आणि गणित स्पर्धा, सामाजिक कार्य स्पर्धा, मनोरंजन आणि अभिनय स्पर्धा, 100 मीटर धावणे, cricket, football, basketball, kho kho, kabaddi इत्यादी क्रीडा स्पर्धा. त्यामध्ये अजून बुद्धिबळ आणि इतर बौद्धिक स्पर्धा. शाळेतील या विविध स्पर्धांच्या आयोजनाने विद्यार्थ्यांना एक समृद्ध अनुभव प्राप्त होतो आणि त्यांना जीवनातील अनेक आवश्यक कौशल्यांचा विकास करण्याची संधी मिळते. अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्याबाबत सखोल अशी चर्चा करण्यात आली व तसा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 6. हा देखील महत्त्वाचा विषय आहे, शाळा विकास आराखडा तयार करणे. आपण दरवर्षी शाळा विकास आराखडा तयार करत असतो आणि त्याचा हा विषय या सभेमध्ये घेण्यात आलेला आहे. शाळा विकास आराखडा, स्कूल डेव्हलपमेंट प्लॅन तयार करणे हे शाळेच्या शैक्षणिक गुणवत्ता आणि इन्फ्रास्ट्रक्चर सुधारण्यासाठी महत्त्वाचे असते. हा आराखडा शाळेतील सर्व स्तरावर शिक्षक, विद्यार्थी, प्रशासक आणि पालक कार्यक्षमतेने समन्वय साधत विकासाच्या मार्गावर नेतो. शाळेतील संसाधनांचा योग्य वापर, शैक्षणिक गुणवत्ता वाढवणे आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी एक ठोस विकास आराखडा असा असावा लागतो, असे यावेळेस आमच्या शाळेच्या मुख्याध्यापक यांनी सांगितले व सर्वानुमते चर्चा करण्यात आली की शाळेचा उद्देश काय आहे.
विद्यार्थ्यांना कसे शिक्षित करायचे, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काय योजना बनवायच्या, शाळेने कशी प्रगती केली पाहिजे, शाळेतील उपलब्ध भौतिक सुविधा, क्रीडा सुविधा, शिक्षणाची गुणवत्ता, शिक्षकांची क्षमता, विद्यार्थ्यांची उपस्थिती आणि परिणामकारकता यांचे विश्लेषण, सर्व सुविधा आढावा घेण्यात या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर, लायब्ररी, संगणक, प्रयोगशाळा, विज्ञान प्रयोगशाळा, खेळाचे मैदान आणि इतर संसाधने. शाळा विकास आराखडा तयार करताना शाळेचा भौतिक आणि शैक्षणिक सुविधांचा समावेश असावा लागतो. तसेच शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकास साधण्यासाठी विविध योजना तयार करणे आवश्यक आहे. एक प्रभावी शाळा विकास आराखडा शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा करण्यास मदत करतो आणि शाळेला शैक्षणिक उद्दिष्ट गाठण्यात यशस्वी बनवते, असे या सभेतून ठरवण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचे आहे. आपणास अजून जर एक दोन विषय या ठिकाणी जर टाकायचे असेल तर आपण ते ॲड करू शकतो. मी या ठिकाणी शेवटचा विषय घेतलेला आहे, सातवा विषय, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. या ठिकाणी ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, मी माहे नोव्हेंबर महिन्याचा शाळा व्यवस्थापन समितीचे प्रोसेडिंग लेखन, इतिवृत्त लेखन लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे विषय माहे नोव्हेंबरमध्ये घेतलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.